Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आई प्रतिष्ठानचे समाजकार्य अत्यंत प्रेरणादायी, श्री मंगेश चिवटे यांचे गौरवोद्गार. आई प्रतिष्ठानचा गुणवंत विद्यार्थी कौतुक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आई प्रतिष्ठानचे समाजकार्य हे अत्यंत प्रेरणादायी असून आपण हे समाजकार्य असंच सुरू ठेवावं आणि समाजाचा विकास साधावा, असं आवाहन मुख्यमंत्री सहायता निधी मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय मंगेशजी चिवटे यांनी केले. ते आई प्रतिष्ठानच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महालक्ष्मीच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी मंचावर मुख्यमंत्री सहायता निधी विशेष कार्यकारी अधिकारी श्री मंगेश चिवटे, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतगुणकी, शिवव्याख्याते किरण कोरे, समाजसेवक राजू हौशेट्टी, माजी सनदी अधिकारी श्री सुरेश शहापूरकर, प्राध्यापक किसनजी झिपरे, श्रीकांतजी झिपरे, आई प्रतिष्ठानचे संस्थापक विनोद बडवणे, अध्यक्ष प्रशांत झिपरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यात इयत्ता दहावी व बारावीमधील तब्बल दीडशे गुणवंत विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा बहुमान सन्मान करण्यात आला. या प्रसंगी इयत्ता दहावी कुमारी श्रुती गवळी हिने पहिला क्रमांक, तर कुमारी श्रावणी औसेकर हिने द्वितीय क्रमांक आणि कुमारी ऋतुजा शहापूरकर हिने तृतीय क्रमांक पटकावला. तसेच बारावीतील चिरंजीव अथर्व गवळी याने प्रथम क्रमांक, तर कुमारी गौरी साठे हिने द्वितीय क्रमांक आणि कुमारी सौंदर्या भागानगरे हिने तृतीय क्रमांक पटकावला. या गुणवंत विद्यार्थ्यांना रोख रक्कम, ट्रॉफी आणि भेटवस्तू देऊन विशेष गौरव करण्यात आला. यानंतर सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार तेवीसमध्ये जाहीर केल्याप्रमाणे आई प्रतिष्ठानच्या वतीने पहिल्या मुलीच्या जन्माच्या वेळेसच्या सन्मानार्थ बडवणे आणि पंगुळवाले परिवारास पाच हजार रुपयांची एफ डीचा चेक आई प्रतिष्ठानच्या वतीने प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते परिवारास सुपूर्त करण्यात आला. श्री मंगेश चिवटे सर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून आणि त्याचबरोबर सभागृहातील सर्वांनी आपला मोबाईल टॉर्चच्या उजेडामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी समाज बांधवांनी प्रचंड जल्लोष केला. सभागृहातील या आगळ्या वेगळ्या दृश्याने चिवटे साहेब भारावून गेले. ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतगुणकी आणि शिवव्याख्याते श्री किरण कोरे यांच्या व्याख्यानाला सभागृहातील बांधवांनी प्रचंड अशी दाद दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रसाद भास्कर, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दत्तात्रय खंडेराव, श्री मल्लिकार्जुन परळकर, श्री शिवाजी रानसर्ज यांनी केले, तर आभार श्री राजेश मलकू नाईक यांनी मानले. या सोहळ्यात समाजातील माता भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आई प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अशोक झिपरे, योगेश झिपरे, प्रसाद भास्कर, राजेश मलकू नाईक, सागर अंजीखाने, मोहन घुले, गणेश शहापूरकर, कृष्णा झिपरे, नरेश लकडे, संदीप कलागते, पिंटू दहीहंडे, मंजुनाथ टिप्परकर, बालाजी पंगुडवाले, प्रशांत नायकू, उमेश बडवणे, प्रदीप पंगुडवाले, सागर बडवणे, किरण रानसर्ज, राहुल साठे, गणेश दहीहंडे, ओंकार बहिरवाडे, राहुल मिसाळ, प्रेम झिपरे यांनी परिश्रम घेतले. सदर बातमीचे संकलन लक्ष्मण शहापूरकर, कॅमेरामन नागेश कोळी, प्रतिनिधी महाराष्ट्र Live Police Times.
नमस्कार सर, आपलं नाव?
तो हे कुठे? हां, मंगेश चिवटे.
मंगेश. आपण कुठं राहतात, कुठून आलात?
मी मुंबईहून आलो आहे.
मुंबईहून आलात. हा आई प्रतिष्ठानच्या आज जे कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, आज जे बाकीचे समाज आहेत त्यांना आपण काय उद्देश करणार?
आई प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला यायचा योग अ, मला खरं तर आला माऊली अंजीखानी आणि प्रसादजी वास्कर या जोडगोळीमुळे. यांनी मला खूप आग्रह केला की आई प्रतिष्ठान ही एक सोलापूरमधील गवळी समाजाचे प्रतिनिधित्व करणारी गेली अनेक वर्षापासूनची संघटना आहे आणि गवळी समाजातील ज्यांनी अ, परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आज सोलापूरमध्ये आयोजित केलेला आहे आणि या कौतुक सोहळ्याला उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं. या सगळ्या विद्यार्थ्यांशी हितगुज साधता आलं, पालकांशी संवाद साधता आला. याबद्दल मी आई प्रतिष्ठानच्या सगळ्या अ, सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी माझ्या मनोगतात देखील म्हणालो की आई प्रतिष्ठान ज्या पद्धतीनं उपक्रम घेते आहे त्याच पद्धतीनं सर्व समाजानं जर उपक्रम घेतले तर त्या त्या समाजातील विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळेल, एक व्यासपीठ मिळेल आणि तेथे विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये प्रावीण्य मिळवू शकतील, पुढे जाऊ शकतील.
आपण अ, या आई प्रतिष्ठानला आपण आपल्याकडनं काही सहकार्य लाभलेलं आहे का?
अ, एक छोटंसं सहकार्य आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, कारण मी आज भारावून गेलो हे सगळं बघून, अ, आई प्रतिष्ठानचं काम, त्यामुळं एक माझ्याकडून छोटीशी भेट म्हणून अ, रोख रक्कम दहा हजार रुपयांची एक मदत म्हणून आई प्रतिष्ठानच्या उपक्रमाला मी दिलेली आहे. आणि माझी अशी विनंती राहील की जे जे समाजातील अ, सगळे लोक आहेत, जे दानशूर आहेत, त्यांनी देखील त्यांच्या त्यांच्या सामाजिक उपक्रमांना जर अशा पद्धतीनं थोडाफार खारीचा वाटा उचलला तर मला वाटतंय खूप मोठं सामाजिक कार्य या माध्यमातून उभं राहू शकतं आणि त्या त्या समाजातील विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवू शकतील.
धन्यवाद सर. आज अ, आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीने आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे गोरगरीब होतकरू गोरगरीब लोकांना जे आज त्यांनी शा शासकीय अ, शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम केला व त्यांना उंच शिखरावर नेण्याचा कार्यक्रम केला, आज खरोखर त्यांचं कौतुक प- करावं लागतं आणि त्यांचं कौतुक झालेलं आहे और पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं कौतुक व्हावं असे माझी इच्छा आहे, असं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. Cameraman Nagesh Koli, Laxman Shapurkar, live Maharashtra police times. धन्यवाद.